नमस्कार पोरींनो, बरे आहे का? जय सद्गुरू. मी पण बरे आहे. मी आज मिसळपावचा बेत केला आहे, तुम्हाला दाखवते मिसळसाठी काय काय. हे बघा, मी काय काय घेतलं आहे तुम्हाला दाखवते. हे काय, एक टमाटो चिरून घेतला आहे, दोन बारके बारके कांदे घेतले, एक वाटी मटकी आहे, हे कोथिंबीर आहे एवढी, हे लाल तिखट घरचं घेतलं एक चमचा, थोडे जिरे घेतलेत, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, थोडं खोबरं घेतलं आहे, थोडं आलं घेतलं आहे, 8-9 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, एक टोमॅटो, बारके बारके दोन कांदे घेतलेत, खोबरं घेतले, खोबरं घालूया, तर हे लसूण घालूया, ह्याच्यात आलं घालूया, जिरं घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, आता आपण ह्याची आपण गिरवी करून घेऊया. बघा मुलींनो, मिक्सरमधनं आता ही गिरवी करून घेतल्या. चूल आपली पेटल्या, आपण ह्याच्यावर पातेल ठेवूया. हे बघा, एक पळी आपण तेल टाकू ह्याच्यात. आता बघा, आपलं तेल तापले, आता आपण ह्याच्यात ही गिरवी टाकून घेऊया. हे बघा, आपण आता तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा ही गिरवी. हे बघा, आपल्या मसाल्याला कसं तेल सुटायला लागले. आता भाजला आपला मसाला, आपण आता टाकू ह्याच्यात काय काय. हे बघा, लाल तिखट, त्यानं चांगला कट येतो, मिसळ चांगली दिसते, छान दिसतो रस्सा, म्हणून लाल तिखट टाकायचं. हे आपलं घरचं तिखट, हे पण थोडं चमचाभर टाकायचं. हे बघा, मिसळ मसाला, चवीपुरतं मीठ. कसं आपण सगळं असं मिक्स करून घेऊया. बघा कसं तेल सुटले आपल्या ह्या गिरवीला. आता आपण ह्याच्यात मटकी टाकूया. आता ही जरा भाजून घेऊया मटकी अशी ह्याच्यात. हे बघा, आपली मटकी भाजली आता ह्याच्यात मसाल्यात. आता आपण ह्याच्यात पाणी ओतूया, ग्लासभर पाणी ओतायचं. पण आता 10 मिनटं ह्याला शिजून देऊया. वरनं आपण जरा कोथिंबीर टाकूया. मिसळीला आपल्या कसा कट यायला लागलाय बघा. आपण आता 10 मिनटं शिजवून घेऊया.
आपल्या मिसळीला कशी उकळी आली या, कलर पण यायला लागला, कसा कट यायला लागला बघा छान. बघा पूर्ण आपली मिसळ झाली तयार. आता आपण उतरूया. हे बघा पुरीनो, कसा कट आला आपल्या मिसळीला, कशी छान झाल्या मिसळ बघा. हां, चला मुलींनो, आपण आता मिसळीचं ताट तयार करूया. दोन पाव ठेवूया, आता हा फरसाणा ठेवूया. ही आपली मिसळ बघा किती छान झाली मिसळ. हा कांदा, कोथिंबीर, हा लिंबू. बघा मुलींनो, आपली मिसळ पाव कशी झाली, झणझणीत छान दिसते कशी. आवडली का तुम्हाला? तुम्ही पण अशीच करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.